जगात प्रत्येक नातं निभवता येतं, पण आई वडिलांचं प्रेम आणि त्यांचं अस्तित्व निभावलं नाही तर आयुष्य कधीच संपूर्ण होत नाही. काही माणसं जात नाहीत, ती आपल्या मनात राहतात, आठवणीत जिवंत राहतात आणि कधी डोळ्यातून कधी हृदयातून ओघळत राहतात. नशिबाने जे दिलं ते मिळालं, पण मनाने जे हवं होतं ते कधीच नाही मिळालं. म्हणूनच दुःख कुठेतरी खोल आत दडून बसलंय. कधी कधी आपलं दुःख बोलून सांगता येत नाही, पण डोळ्यातून ओघळणारं पाणी खूप काही सांगून जातं. कधीतरी वाटतं एक दिवस असा यावा जिथे कुणी काही विचारू नये, फक्त शांतपणे मिठी द्यावी आणि म्हणावं, मी आहे तुझ्यासोबत. मनात कितीही ताकद असली तरी जेव्हा आपल्यावरचा विश्वास आपलेच माणूस तोडतो तेव्हा हृदय थरथर कापतं. सगळं काही असूनही जेव्हा कोणीतरी जवळचं आपल्याला दुर्लक्ष करतं तेव्हा समजतं, प्रेम एकतर्फी असेल तर खूप वेदना देते. आपण जेवढ्या मनापासून कोणावर प्रेम करतो तेवढ्याच खोल जखमा त्या माणसाकडून आपल्याला मिळतात. नातं टिकवायचं असेल तर समजून घ्यावं लागतं, कारण जेव्हा समजून संपते तेव्हा नातंही संपतं. काही वेळा आयुष्यभर आपल्याला आठवत राहतात ती माणसं ज्यांनी आपल्याला डोळ्यातलं पाणी आणून हसवलं होतं. स्वतःच्या भावनांना बाजूला ठेवून दुसऱ्याचा विचार करणं म्हणजे खरं प्रेम, आणि असं प्रेम जगात फार थोड्यांना मिळतं. कधी वेळ मिळाली तर स्वतःला समजून घ्या, कारण सगळे आपल्याला समजून घेत नाही. जेव्हा कोणीतरी तू बदललास असं म्हणतात तेव्हा ते विसरतात की परिस्थितीने आपल्याला बदलायला भाग पाडलं होतं. कधी कधी आपण हसत असतो कारण रडून काही मिळत नाही, पण मन मात्र आतून तुटलेलं असतं. माणसं आपल्याला विसरतात जेव्हा त्यांना आपली गरज उरत नाही, पण आपण त्यांना विसरू शकत नाही, कारण आपलं प्रेम खरं असतं. कधी वेळेत बोलता आलं असतं तर नातं वाचलं असतं, पण काही गोष्टी वेळ निघून गेल्यावर समजतात. जगाकडून नाही पण आपल्या माणसाकडून झालेली अपेक्षा भंग हीच खरी वेदना असते. प्रेम म्हणजे जवळ असणं नाही, तर हक्काने सांगता येणं आणि समोरच्याने समजून घेणं असतं. दुःख तसं कुणाला चुकलेलं नाही, फक्त कुणी ते हसून लपवतं तर कुणी डोळ्यातून बोलून दाखवतं. कधी तर आपलं ठीक आहे हे एवढं खोटं असतं की त्यामागे अख्खं आयुष्य रडत असतं.